कागल दिवाणी न्यायालयात शनिवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात येणार आहे. दाखलपूर्व प्रकरणं, न्यायालयात दाखल झालेली प्रकरणं राष्ट्रीय लोक अदालतीत सामंजस्यानं आणि तडजोडीनं मिटवावीत, तसंच दिवाणी आणि फौजदारी तडजोडपात्र प्रकरणांसह इतर प्रकरणं अदालतीमध्ये ठेवता येतील असं आवाहन कागल तालुका विधिसेवा समितीचे अध्यक्ष आणि न्यायाधीश बी डी गोरे यांनी बैठकीत केलं. कागल दिवाणी न्यायालयाच्या सभागृहात ही बैठक पार पडली.
महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई आणि Kolhapur जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या निर्देशानुसार कागल दिवाणी न्यायालयात शनिवार अठ्ठावीस सप्टेंबर रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. या लोक अदालतीच्या पार्श्वभूमीवर कागल तालुका विधी सेवा समितीच्या वतीनं बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. तालुका विधी सेवा समिती अध्यक्ष तथा न्यायाधीश बी डी गोरे आणि सहदिवाणी न्यायाधीश श्रीमती पी एस पाटील यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. दाखलपूर्व प्रकरणं न्यायालयात दाखल झालेली प्रकरणं राष्ट्रीय लोक अदालत सामंजस्यानं आणि तडजोडीनं मिटवावीत, तसंच दिवाणी आणि फौजदारी तडजोडपात्र प्रकरणं, एम I act कलम एकशे अडतीसची प्रकरणं, बँक वसुली प्रकरणं, वैवाहिक वादाबाबतची प्रकरणं यासह इतर दिवाणी प्रकरणं ठेवता येतील असं आवाहन न्यायाधीश बी डी गोरे यांनी बैठकीत केलं. बैठकीला कागल तालुका बार असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव यांच्यासह इतर पदाधिकारी, बँक ऑफ महाराष्ट्र, भारतीय state bank, Canara bank, bank of India यांच्यासह बँकांचे व्यवस्थापक, अधिकारी आणि पदाधिकारी उपस्थित होते.